सर्वप्रथम सर्व महापुरुष महानायकांना, ज्यांनी तुमच्या माझ्या जीवनामध्ये अंधारातून प्रकाश दिला, ज्ञानाच्या प्रकाशाच्या मार्गाकडे नेलं, तमाम साऱ्या महानायक महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आपल्या आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या गावच्या प्रथम नागरिक आदरणीय प्रतिभाताई तायडे, आपल्या खामगाव विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार, आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व आदरणीय नानाभाऊ कोकरे, सर्वांची नावं वेळेअभावी टाळून आदरणीय विचारमंच आणि उपस्थित सर्व आपल्या गावातल्या सळसळत्या रक्ताच्या, जिवंत हृदयाच्या आणि शाबूत डोक्याच्या माता, पित्या आणि भावंडांनो, खरं म्हणजे वेळ खूप झालेला आहे, आपला जास्त अंत बघणं काही उचित ठरणार नाही. यानंतर आपल्याला आदरणीय माजी आमदार महोदयांचं या ठिकाणी मार्गदर्शन मिळणार आहे आणि आपला कार्यक्रम या ठिकाणी आपण आटोपता घेणार आहे. त्याआधी जर कुणी राहिला असेल, मला असं वाटतं महिला प्रतिनिधी एखादी बोलली तर अधिक चांगलं राहील 2-3 मिनिटासाठी, कारण हा सगळं पुरुष लोकांनीच बोललं पाहिजे असं नाही. या वाचनालयाचा उद्देश मुळामध्ये सर्वांनी बोललं पाहिजे. बोलतं करणं हाच तर खरा उद्देश आपल्या वाचनालयाचा आहे. दुसरं महत्वाचं, माझी किंवा आपल्या सरपंच ताईची किंवा रतन भाऊची पाठ थोपटून घेण्यासाठी हा कार्यक्रम नाही. आमची स्तुती कौतुक केल्याने आम्ही मोठं होतो असं नाही, असं मानणाऱ्यापैकी आम्ही नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे कुणी एखाद्याने आपलं कौतुक केलं म्हणजे भारावून जाणाऱ्यापैकी आम्ही नाही, किंवा एखाद्याने निंदा नालस्ती केली म्हणून हबकून जाणारे सुद्धा आम्ही नाही. आमची लढाई त्यासाठी आहे की या वाचनालयाचा उद्देश काय? जितू भाऊ, या वाचनालयाचा उद्देश आहे प्रत्येक घरातला माणूस कुठंतरी चांगल्या दर्जाच्या नोकरीला लागला पाहिजे. हे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक घरातला माणूस कुठल्या ना कुठल्या पोस्टवर, चांगल्या पोस्टवर, मग तो IAS असेल, IPS असेल, तहसीलदार असेल, नायब तहसीलदार असेल, BDO असेल, वेगवेगळ्या पदावरती आपल्या गावातला प्रत्येक घरातला माणूस दिसला पाहिजे. कारण मी अकोल्याला शिक्षण घेत असताना एक गावंड गावचं नावाचं गाव आहे, त्या गावंड गावातली बरीच पेशंट आमच्या हॉस्पिटलमध्ये यायची आणि मग सहज चर्चा व्हायची. चर्चेमधून ती लोक सांगायची की आमच्या गावामध्ये प्रत्येक घरातला माणूस नोकरीला आहे. मला अजब वाटायचं, मला वाटायचं आमच्या गावातून दोन चारच लोक आम्ही कुठंतरी शिकून पुढे जातोय किंवा शिकून कुठंतरी काम करतोय. आश्चर्य वाटायचं. आता काल परवा सरांनी मला सांगितलं की टाकरखेड मुसलमान जे आपल्या अमरापूरच्या बाजूला सरांचं गाव आहे, त्या गावामध्ये सुद्धा प्रत्येक माणूस कुठंतरी नोकरीला आहे, काम करतो आहे, चांगल्या हुद्द्यावर आहे. आणि त्या ठिकाणी किशोर वाघ सर आमचे मित्र आहेत, टाकरखेडचे अनेक लोक आहेत. माझं बऱ्याच वर्षापासून त्या गावामध्ये वाचनालय, चांगलं वाचनालय त्या गावामध्ये आहे. आणि त्या गावामध्ये जिजाई प्रकाशनची पुस्तकं आपल्या पाळ्याच्या शाळेवरती सर आहेत, किशोर वाघ सर, ते आमचे मित्र आहेत. आणि मला या ठिकाणी ॲडव्होकेट शेषराव तायडे साहेब बसलेले आहेत, यांनी वयाच्या 12व्या वर्षी म्हणजे मी इयत्ता 6वीत असताना एक मामा देशमुखांचं शिवशाही नावाचं पुस्तक मला दिलं वाचायला. ते मी वाचलं, मन लावून वाचलं आणि मग ती मामा देशमुखांची सगळी पुस्तकं मी वाचून काढली. आनंदाची गोष्ट, ती मामा देशमुखांची सगळी पुस्तकं आपल्या वाचनालयात आपण उपलब्ध केली आहे. पुस्तक वाचली, वाचावं वाटत राहिली आणि मग त्यातून माणसं घडत राहिली. मग त्या जिजाई प्रकाशनची पुस्तकं आणायला मी 7वी, 8वी, 9वी, 10वी असताना टाकरखेडला जायचो. प्रत्येक घरातला माणूस कुठेतरी चांगल्या पोस्टला आहे. मग त्याचं कारण काय असं जेव्हा मी कारण मीमांसा घेत गेलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्या गावामध्ये वाचनालय आहे. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की आपण कुठंतरी आपल्या गावामध्ये जर वाचनालय उभं राहिलं तर आदरणीय तायडे सरांनी सांगितल्याप्रमाणे त्याची फळं लगेच चाखायला मिळणार नाहीत, लगेच 2, 4, 5 वर्षात दिसणार नाहीत, परंतु येणाऱ्या 20-25 वर्षामध्ये या गावातला प्रत्येक घरातला माणूस कदाचित कुठं ना कुठं चांगल्या पोस्टला जाऊ शकतो. कारण हे वातावरण निर्मिती एकदा सुरू झाली. कारण आता आपल्या गावामध्ये कसं वातावरण आहे, प्रत्येक घरातला माणूस कुठंतरी दारू पिणारा एक माणूस तरी सापडणारच, अशी आपली अवस्था आहे. मग ही अवस्था काय आहे आपली, त्याला कारण कोण, त्याला दोषी कोण आहे, तर त्याला दोषी आम्हीच असं आम्ही मानतो. कारण आपण त्या लोकांना दुसरं काही दाखवलं का? आपण काय दाखवलं? काही दाखवलं नाही. बरं, आता आम्ही लहान असताना एकच दारूचं दुकान होतं, आता 10-15 झाली, आता अजून वाढण्याची शक्यता आहे, नाही का? म्हणजे ही संख्या वाढते आहे. मग त्यांना काय आहे की एका दारूची दोन दुकानं, दोनचे चार, चारचे आठ, 15, 10, प्रत्येक घरात मग दारू सहज सोपी लगेच मिळणार.